ते गोणी दिली का पिठाची त्यांनी? त्यांनी दिले ना त्याला डबा पण भरला. अगं त्याच्यामध्ये अजून किराणा सामान वाटतं ना काळजी मध्ये. काही उपवासाला पान चालेल का गं?
पान चालतंय ना बाई, पान खा, पानच काय नाही. यशस्वी, ए यशस्वी, तुला बरं वाटतं का आता?
काय? काय? हा.
आधी बरं नव्हतं वाटत ना तुला?
आणि आम्हाला त्याच्यावर माहिती आहे का?
हा.
म्हणले निकिता म्हणले आम्हाला तुम्ही रात्रीच निघते शनिवारी.
हा, हो तर तेच विषय बरोबर आहे तुझा.
तेव्हा छकुली म्हणले मी तुला फोन केला
सोडा आता ते, तुला समजलं ना?
मग मला ते थोडंसं हे झालं, डाऊट झाला.
हा, बरं झालं मग ते बरोबर.
पिणे वाटतं कडे असं बरोबर आहे ना?
हम्म.
मग आमचं डोकं काही लय दोन धारी तलवार आहे ताई.
आज जर सकाळी नसते आले ना तर मग पक्कच कळालं असतं तुला म्हणून.
आई, ए आई, चल बरं तू ड्रेस घाल.
हे मला आता आम्हाला नाही.
चालेल यायला ना बांगड्या भरून चल भरणार आहे बांगड्या. अरे निकिताला पण भर ना.
होय, आपण दोघी जायचं.
ए मी आणलेले हिरव्या बांगड्या, म्हणलं नको बाई.
होय.
माझी पण घालणार आहेस का मावशी तू वेणी?
ओ my God, तुझे तर फारच केस लांब आहेत ग.
भरावं लागतं. बेटी चकुली, मग कसं जायचं तिच्या मावशीला?
होय, आपल्या दोघींना आता.
तिघी तिघी ड्रेस घालू मी.
हा, तुम्ही कुठे गेलता पण?
काय बांगड्या भरून नको जाऊ.
हा ये जाऊन जा.
सकाळी पण गेलतो ना आम्ही.
मी हिरव्या बांगड्या सोबत आणलेल्या आहे, मी घालून घेईन. मी काय तिकडे येऊन भरणार नाही बाई.
तुला हे आणू का एखादा डझन आणू?
हा नको नको बाई, मी कुठे बांगड्या घालते तरी जास्त.
माग वय.
मला नका आणू, तूच भरून ये, जा बरं. उगाच 10 मिनिटासाठी घालायचं आणि फोडून टाकायच्या.
माऊ माग सरक.
मी माझ्या काड घालायची
आई ठीक आहे.
मी माझ्या काड घालायच्या बांगड्या आणलेल्या आहेत.
आता किती पैसे झाले?
ते भरून जा.
माझी मावशी आहे बरं का या.
हा.
होय, आपण दोघी
ही मोठी बहीण आहे गौरीची आई.
तंबाखू टाकली काय हो?
जायचं. तुम्ही कुठे गेलता र?
टाकले काय बाई मी?
बंगल्यावर.
अरे सॉरी सॉरी, जाऊ दे, घे खाऊन.
चक्कर येते मला, थांबा.
ऐक मी काय म्हणते, हे बघ गौरीची आई आहे, ती माझी सख्खी मावस बहीण आहे. ही सून आहे, सुनाची पोरगी आहे.
हा.
चंदू स्वयंपाकाकडे लक्ष द्यायला लावा. ते गोट्याला घ्या ना चंदू बोलून, गोट्याला बोलव, गोट्याला चल इकडे म्हणा, स्वयंपाक मला आले म्हण भाऊ इथं बस म्हणे ये. हा मारले, चल ये माझा आला तुझं काम सकाळपासून काही म्हणलो नाही म्हणा, आता ये म्हणे स्वयंपाकावाले ध्यान द्यायला सेपरेट सांगितलेलं आहे. असं नसतं ना काय काय पिल्लू, तो व्हिडिओ कॅन्सल कर. हे बघ गौरीच्या आईने रांगोळी काढली सकाळी, किती सुंदर. कॅन्सल कर मी कॅन्सल कर, डबल कर.
यशस्वी.
हम्म.
तुला आली ना
बस बेटा. ए दीदी, आम्हाला काऊन कॅमेऱ्यात घेत नाही का तू? हा, आम्हाला काऊन नाही घेत कॅमेऱ्यात? काऊन ग, आवडत नाही तुला? काऊन ग बाई?
आवडत नाही आम्ही तुला? आ दीदी, काय गे दीदी, आम्ही आवडत नाही बाई तुला? का ना आम्हाला कॅमेरा दाखवत नाही? अगं पायल दीदीला आम्हाला कोणाला असं दाखवतो कॅमेरा का बरं? आम्ही आवडत नाही काय तुला? आपली मिट्टी काय करते? मिट्टी काय करते? मिट्टी मेहंदी काढते. माऊला, माऊ झोपली, मिट्टी मेहंदी काढते. आणि पायल दीदी आहे काय कामाची? <laughs> पायल दीदी काय कामाची आहे का आपली? काहीच कामाची नाही बाई. माझ्या गौरीच चांगली. माझ्या गौरीला कमीत कमी माझे विचार पटतात तरी. कोणाला पटत नाही आपल्याला.
<laughs>
कुणाला पटत ना पटत, गौरीला माझे विचार पटतात तरी.
गौरीन तुलाच नाही पाठवा म्हणजे झालं मग आता.
मला कसं काय पटत नाही का? विचार पटतात तिला माझे. मला नाही पटू शकत, तिला फक्त विचार पटतात माझे. मैं हो गया बे अभी बूढ़ी, मेरा क्या रहा, क्या रहा है बेटा मेरा?
हो.
गुडघे दुखतात, कंबर दुखतंय, दिसत नाही डोळ्याने, सुचत नाही मला.
एवढे प्रॉब्लेम असून एवढे ऍक्टिव्ह आहे म्हणजे.
ओ my God, चक्कू कराटेच खेळू शकतो मी आता.
मग.
मला तायकांदो लावले होते पण तिनं कॅन्सल.
कट.